नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बिना ब्रेड सँडविच बनवणार आहे. खूपच टेस्टी आणि डिलिशियस अशी रेसिपी आहे. हेच सँडविच जर बाहेर खायला गेलं तर खूप कॉस्टली जातात, त्यामुळे आपण स्वस्तात मस्त छान असे हे सँडविच घरच्या घरी बनवून खाऊ शकतो. चला तर मग सँडविच कसे बनवायचे ते बघू. यासाठी सर्वात अगोदर एक मोठ्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा. मी वाटीचं मेजरमेंट घेतलं आहे. अर्धी वाटीला थोडंसं वरती दही घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालून हे सर्व मिक्स करायचं. म्हणजे थोडक्यात आपल्याला रवा भिजवून ठेवायचा आहे. अगदी थोडंसं पाणी घालायचं. हे बघा, अशा पद्धतीने बॅटर तयार झालं पाहिजे. आता हे थोडा वेळ बाजूला ठेवून देऊ. काय काय भाज्या लागतात ते बघू. यासाठी मी इथे एक वाटी बटाटा बारीक किसून घेतलेला आहे आणि दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतला. एक वाटी किसलेलं गाजर, एक शिमला मिरची बारीक चॉप करून घेतलेली आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतला आणि कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर भरपूर कोथिंबीर घ्यायची. एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट आहे, दोन हिरव्या मिरच्यांची बारीक काप करून घ्यायचे आणि थोडंसं बटर लागणार आहे. इकडे रवाही व्यवस्थित भिजलाय बघा, बऱ्यापैकी कोरडा झाला आहे, म्हणजे रवा व्यवस्थित भिजलाय. आत्ता तरीही आपल्याला यात पाणी घालायचं नाही आहे. यात आता हे सर्व चॉप केलेल्या भाज्या घालून घ्यायच्या. बटाटा, गाजर, शिमला मिरची, कांदा, हिरव्या मिरच्या, आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर हे सर्व घालून घ्यायचं. यात आता वरतून थोडंसं मीठ घालायचं. आपण सुरुवातीला थोडं मीठ घातलेलं आहे, आता मीठ कमी घालायचं. गरम मसाला आणि हळद घालून पुन्हा सर्व एकत्र एकजीव करायचं, म्हणजे मसाला सर्वकडे मिक्स झाला पाहिजे. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं, खाली राहिलं नाही पाहिजे. खालचं वरती करून व्यवस्थित मिक्स करायचं. भाज्या आणि रवा व्यवस्थित मिक्स झाला की सगळ्यात शेवटी इनो घालायचं. इथे इनोची एक पुडी घेतली मी, एक पूर्ण पुडी इथे घालायची. थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे इनो सर्व बॅटरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा इनो. आता सँडविच मेकर घ्यायचं आणि त्याला दोन्ही बाजूने छान बटर लावून घ्यायचं, म्हणजे खालची वरची बाजू जी आहे त्याला थोडं थोडं बटर लावून घ्यायचं. यामध्ये आता हे बनवलेलं बॅटर आहे ते ब्रेडच्या आकारामध्ये असं चौकोनी घालून घ्यायचं किंवा पूर्ण अखंड घातलं तरी चालेल, पण ते प्रेस केल्यानंतर बाहेर जाऊ नये म्हणून मी थोडासा मध्ये स्पेस ठेवला. यावर वरती चीजच्या स्लाइस ठेवून घ्यायच्या आणि पुन्हा बनवलेलं मिश्रण त्यावर वरतून घालून घ्यायचं. दोन्ही साईडला इक्वल घालायचं. चीजची स्लाइस पूर्ण झाकल्या जाईल अशा पद्धतीने वरतून मिश्रण घालून घ्यायचं.
सँडविच मेकरचं झाकण बंद करायचं आणि साधारण पाच मिनटं हे छान वाफवून घ्यायचं. पाच मिनटानंतर बघा, वाव, खूपच माउथ वॉटरिंग, म्हणजे तोंडाला पाणी येतंय बघूनच, इतकं सुंदर दिसतंय. आता याला थोडंसं मध्ये कट देऊन घेते आणि प्लेटमध्ये बाहेर काढून घेऊ. बघा किती सुंदर असा rava sandwich इथे तयार झालेले आहे. वाटणार पण नाही तुम्हाला बघून की यात ब्रेड नाही आहे असं. वरतून तर ब्रेडसारखेच दिसत आहेत एकदम. छान आकारामध्ये कट करून घ्यायचे आणि सर्व करायचे. बघा तुम्ही घरातील सर्वांना नक्की आवडतील आणि लहानांचा तर अगदी फेवरेट आयटम होईल. त्यामुळे एकदा नक्की ही रेसिपी बनवून बघा. तुमच्याकडे जर अजून काही वेगळ्या पद्धतीने rava sandwich बनवत असतील तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.